नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, like करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली पाचशे चार नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सातशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चोवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले दोनशे पन्नास रुपये, सरासरी दर आले दोनशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार शंभर नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पंचवीस हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती बारामती जवळची बा आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊशे रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. धन्यवाद.